yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. उद्या दोन बाबींकडे विशेष लक्ष, चौंडीत मंत्रिमंडळाचा थाटमाट.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मंत्रिमंडळाची बैठक उद्या अहिल्यानगरातील चौंडीमध्ये होणार आहे. याची जय्यत तयारी सुरू आहे. बैठकीसाठी 1.5 एकरावर शामियाना उभारला जात असून 5 हेलिपॅड तयार करण्यात आले आहेत. 36 मंत्री, 600 VIP आणि 2000 पाहुणे या बैठकीला उपस्थित राहतील. त्यामुळे चौंडी गावात दिवाळीसारखी तयारी सुरू झाली आहे. सर्व रस्ते चकाचक करण्यात आलेत. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्याकडून या सर्व पाहुण्यांना पुरणपोळी, शिपी आमटी यासह विशेष असा जेवणाचा मेनू बनवण्यात येतोय. त्यामुळे चौंडीमधील आयोजित केलेल्या उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत कोणते महत्त्वाचे निर्णय होतील याकडे लक्ष लागलंय. शिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. त्यामुळे चौंडीबरोबरच सुप्रीम कोर्टाकडे राज्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. आमदार आपल्या भेटीला या उपक्रमाअंतर्गत आमदार देवेंद्र कोठे यांनी साधला शेकडो नागरिकांशी संवाद. Solapur महापालिकेच्या नवीन समांतर जलवाहिनीचं काम पूर्णत्वाच्या दिशेनं 9 ते 26 मे दरम्यान घेतली जाणार पाण्याची चाचणी. यंदाच्या वर्षी प्रथमच मे महिन्याच्या सुरुवातीलाच पुणे बोर्डानं जाहीर केला 12वीचा रिझल्ट. सुमारे 92% विद्यार्थी झाले उत्तीर्ण. जुळे सोलापुरातील केएलई प्रशालेच्या मैदानावर 8 मे रोजी सायंकाळी होणार एजी पाटील शरीर सौष्ठव स्पर्धा. सुमारे 150 खेळाडू सहभागी होणार. उत्तर Solapur तालुक्यातील शिवणी, पापणी, तिऱ्हे, शिरापूर, विरवडे आदी गावांना उजनीच्या कॅनॉलचं पाणी सोडावं या मागणीसाठी शेतकऱ्यांनी सिंचन भवनासमोर केलं आंदोलन.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
पंढरपूर येथील अलका अंकुश घाडगे या विठ्ठल भक्तानं विठुरायाच्या चरणी केली सोन्याची तुळशी माळ अर्पण.
भाजपवासी झालेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचं मोठं वक्तव्य, म्हणाले काँग्रेसला फोडण्याची आता गरज राहिली नाही. कर्नाटक सरकारनं Maharashtra सरकारचा विरोध डावलून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा घेतला निर्णय. सांगली, कोल्हापूर जिल्ह्याला बसणार पुराचा मोठा फटका. पहलगाममधील पर्यटन स्थळावर सुरक्षा दल तैनात करण्याची जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांची अमित शहा यांच्याकडे मागणी. सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्यामुळे अजित पवार यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची लक्ष्मण हाके यांनी केली मागणी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
परीक्षेत नापास झालाय, आयुष्यात नाही. कर्नाटकच्या बागलकोटमधील एका पालकाने केक कापून केलं सेलिब्रेशन. शेतीसह उद्योग, सहकार, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात स्वतंत्र AI प्रशिक्षण अभ्यासक्रम तयार करा, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे निर्देश. शक्तीपीठ महामार्ग अदानी आणि अंबानी यांच्यासाठी, हर्षवर्धन सपकाळ यांची भाजपावर जोरदार टीका. संविधान सद्भावना यात्रेच्या समारोप प्रसंगी खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, राक्षसाला जसं रक्त लागतं तसं भाजपला दंगली लागतात. गोकुळ शुगर्सला 2011 साली घेतलेलं 20 कोटी रुपयांचं कर्ज न फेडल्याप्रकरणी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, गोकुळ शिंदे यांच्यासह कुटुंबियातील 13 जणांच्या मालमत्ता युनियन बँकेनं घेतल्या ताब्यात, महिनाभरात लिलाव करणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
तेलंगणा सरकारनं आयोजित केली हैदराबादमध्ये विश्वसुंदरी स्पर्धा. 120 देशातील प्रतिनिधी 10 ते 31 मे दरम्यान हैदराबादमध्ये सहभागी. स्पर्धेसाठी 120 देशातील प्रतिनिधी 10 ते 31 मे दरम्यान हैदराबादमध्ये स्पर्धेत सहभागी होणार. तुळजापुरात भवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी आता VIP पासला देण्यात आली स्थगिती. VIPंना देखील दर्शनासाठी भरावं लागणार 200 रुपयांचं शुल्क.
उजनी धरणातील पाणी पातळी आली -18%वर. झपाट्यानं पाणी कमी होऊ लागल्यानं बॅकवॉटरमधून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीरपणे पाणी उपसा सुरू. संजय शिरसाट म्हणाले, 2100 रुपये देता येणार नाहीत. बावनकुळे म्हणाले, दिलेलं आश्वासन पूर्ण करणारच. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.